नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. ऐकाहोच्या आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत मेवाडचे सम्राट हिंदूसूर्य महाराणा प्रताप यांच्याबद्दल. नऊ मे पंधराशे चाळीस रोजी महाराणा प्रताप यांचा जन्म आजच्या rajasthan आतील mewad येथे झाला. ते मेवाडचे तेरावे सर्वात महान राजा होते. महाराणांचे पूर्वज मेवाडचे शासक आणि भगवान राम यांनी उत्पन्न केलेले सूर्यवंशी होते. आजही rajasthan मध्ये महाराणा प्रताप यांचा वाढदिवस या दिवशी साजरा केला जातो. प्रताप हे उदयपूरचे राणा उदयसिंग आणि महाराणी जयवंताबाई यांचे पुत्र. महाराणी जयवंता व्यतिरिक्त राणा उदयसिंग यांच्या इतर बायका होत्या. महाराज उदयसिंग आणि त्यांची सर्वात प्रिय राणी भातियानी यांचा मुलगा जगमल याने त्यांच्यानंतर राज्यकारभार सांभाळावा अशी महाराजा उदयसिंग यांची इच्छा होती. प्रताप याची त्यांच्या वडिलांच्या इच्छेविरुद्ध राजा होण्याची तयारी नव्हती, पण राज्यातील मंत्र्यांनी जगमल हा राज्यकारभार करण्यास असमर्थ असल्याचे प्रताप यांस पटवून दिले. प्रताप याच्या राज्याभिषेकाआधी मुख्यमंत्री चुंदावट आणि तोमर रामशाह यांनी जगमलला राजवाड्याबाहेर हकलून दिले आणि प्रताप यास मेवाडचा राजा म्हणून घोषित केले. राजपथावर बसल्यानंतर अतिशय पराक्रमाने आणि कुशलतेने त्यांनी आपला राजकारभार चालवला. एक कुशल योद्धा, संघटक व राजकारण निपुण असा राज्यकर्ता म्हणून त्यांनी आपले नाव लौकिक केले. महाराणा प्रताप म्हणजे असे योद्धे ज्यांनी कधीही मुघलांसमोर गुडघे टेकले नाहीत. त्यांची संघर्षमय जीवनगाथा इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात कोरली गेली आहे. अनेक राजपूत राजांनी सम्राट अकबरला बळी पडून वश स्वीकारले होते, परंतु प्रताप यांनी अकबर आणि मुघलांसमोर शरणागती पत्करली नाही. त्यामुळे अकबराने आमेरचा राजा मानसिंग याला सेनापती बनवून इतर राजपूत राजांना बरोबर घेऊन पंधराशे शहात्तरमध्ये प्रताप आणि राणा उदयसिंग विरुद्ध युद्ध पुकारले. हेच ते haldighati तील युद्ध इतिहासातील सर्वात मोठे युद्ध होते. अकबराने महाराणा प्रताप यांच्याकडे प्रस्ताव ठेवला होता की जर मुघल सत्तेसमोर मान झुकवली तर अर्धा हिंदुस्थान त्यांच्या आधिपत्याखाली देण्यात येईल, परंतु जीव गेला तरी बेहत्तर, पण स्वाभिमान विकणार नाही या बाण्याच्या महाराणा प्रताप यांनी अकबराचा प्रस्ताव धुडकावून लावला आणि आपल्या संस्कृतीचा मान राखला. महाराणा प्रताप यांनी मुघल सत्तेला तब्बल तीस वर्ष झुंजवत ठेवले. अकबर देखील महाराणा प्रताप यांच्या शौर्यामुळे प्रभावित झाला होता. जेव्हा महाराणा प्रताप यांचा मृत्यू झाला तेव्हा अकबराला सुद्धा अश्रू अनावर झाले होते आणि शत्रू असावा तर असा असे उद्गार देखील त्याने काढले होते. चला तर जाणून घेऊया महाराणा प्रताप यांच्याबद्दल काही रंजक गोष्टी. महाराणा प्रताप हे ऐंशी किलो वजनाचा भाला आणि बारा किलो वजनाचे छाती कवच बाळगून वावरायचे. त्यांच्याजवळ असणारा भाला, कवच, ढाल, दोन तलवारी यांचे एकत्रित वजन दोनशे आठ किलो एवढे भरायचे. आजही या सर्व गोष्टी मेवाडच्या राजघराण्याच्या म्युझियममध्ये सुरक्षित आहेत.
इतिहासकार सांगतात की haldighati च्या युद्धावेळी महाराणा प्रताप यांनी बहलोल खानवर असा काही वार केला होता की त्याच्या शरीराचे आणि घोड्याचे बरोबर दोन तुकडे झाले होते. महाराणा प्रताप यांचा घोडा chetak इतक्या प्रचंड वेगात धावत असे की त्याचे पाय जमिनीवर दिसत नसे. त्याला आपल्या महाराणांवर इतका जीव होता की त्याच्या संरक्षणासाठी तो स्वतः सरसावत असे. जेव्हा महाराणा प्रताप जखमी झाले तेव्हा याच चेतकने सव्वीस फूट लांब नाला पार करत त्यांचा जीव वाचवला होता. अशा या महान योद्ध्याला त्रिवार मानाचा मुजरा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.